आज आपण पाहणार आहोत उपवासाची शेंगदाणा चटणी. ही चटणी उसळासोबत तर अतिशय अप्रतिम लागते, परंतु इडलीसोबत, ढोकळ्यासोबत आणि अप्प्यासोबत खायला सुद्धा अतिशय छान लागते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशी ही शेंगदाणा चटणी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे भरून शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आणि जिथपर्यंत आपल्या शेंगदाण्यांना डॉट पडत नाही, तसेच शेंगदाण्याचे वरील जे सालं असतात म्हणजे टरफलं असतात ते तडतडत नाही, तडकत नाही, तिथपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आणि हे बघा, इथे आपल्या शेंगदाण्यांना छान डॉट्स पडलेले आहेत आणि शेंगदाणे चे सालंसुद्धा छान तडतडले आहेत. आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरमधून रवाळ बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला छोटी वाटी भरून आंबट दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि एक मूठ भरून कोथिंबीर घालून हे आपल्याला मिक्सरमधून रवाळ वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीही चालेल. तसेच आवडत असल्यास यामध्ये आपण ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, परंतु माझ्याकडे मात्र बिना खोबऱ्याचीच आवडते. आता झाकण लावून याची सरसरीत आपण चटणी वाटून घेऊ. हे बघा, इथे आपली अशी ही सरसरीत चटणी वाटून तयार झालेली आहे. अशी ही तयार चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. चटणी तयार झालेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. एक अर्धा चमचा भरून साखर घालून घेऊ. तडका तयार करण्यासाठी एक 2 चमचे भरून गरम करून घेतलं. आता त्यामध्ये एक पाव चमचा भरून जिरं घालून घेतलं आणि एक सुकी लाल मिरची घालून आपण हा गरमागरम तडका या चटणीवरती घालून घेऊ. तडका चटणीमध्ये मिक्स करून घेऊ आणि अशी ही अगदी साधी सोपी झटपट बनणारी उसळासोबत खायला लागणारी चटणी तयार झालेली आहे. एकदा करून बघा, खायला अगदी अप्रतिम लागते. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.